नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी.
भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकशे एकाहत्तर तीन घनुसार महाराष्ट्र विधान परिषदेवर निवडून आलेल्या पाच सदस्यांची नावे जाहीर करणाऱ्या पाच स्वतंत्र अधिसूचना दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राजपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. संविधानाच्या अनुच्छेद एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये माननीय सभापती महोदयांनी नवनिर्वाचित सदस्यांना शपथ द्यावी अशी विनंती त्यांना करण्यात येत आहे. श्री चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी.
मी
मी
शांतता ठेवा.
चंद्रकांत विमलताई बटेसिंग रघुवंशी विधान परिषदेचा सदस्य निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
नमस्कार. श्री दादाराव यादवराव केचे.
मी
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय जनता पक्ष पार्टीचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयालजी उपाध्याय, भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांना स्मरून मी दादाराव यादवरावजी केचे विधान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद.
श्री संजय किसनराव केनेकर.
मी
मी संजय कोकिळाबाई कि- किसनराव केनेकर विधान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. श्री संजय सुशीलाबाई विनायकराव खोडके.
मी संजय सुशीलाबाई विनायकराव खोडके विधान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
मी
धन्यवाद.
श्री संदीप दिवाकर जोशी.
नमस्कार. मी मी संदीप माधुरी दिवाकरराव जोशी विधान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. धन्यवाद.
शपथविधीचा कार्यक्रम संपलेला आहे.